स्टीफन हॉकिंग हे आधुनिक विज्ञानातील एक अत्यंत प्रभावशाली आणि प्रेरणादायक व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म आठ जानेवारी एकोणीसशे बेचाळीस रोजी इंग्लंडमधील ऑक्सफर्ड येथे झाला. त्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातून नैसर्गिक विज्ञानात पदवी प्राप्त केली आणि नंतर केम्ब्रिज विद्यापीठात पीएच डीसाठी प्रवेश घेतला. वयाच्या एकविसाव्या वर्षी त्यांना ॲम्योट्रॉफिक लेटरल स्क्लेरोसिस एएलएस या दुर्धर आजाराचे निदान झाले, ज्यामुळे त्यांना केवळ दोन वर्षांचे आयुष्य उरले असल्याचे सांगितले गेले. परंतु त्यांनी या आजारावर मात करत पुढील पाच दशके विज्ञानाच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले. हॉकिंग यांनी कृष्णविवर, ब्लॅक होल आणि ब्रह्मांडाच्या उत्पत्तीविषयी महत्त्वपूर्ण सिद्धांत मांडले. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांनी हॉकिंग विकिरण या संकल्पनेची मांडणी केली, ज्यामध्ये त्यांनी सांगितले की कृष्णविवरही विकिरण उत्सर्जित करतात आणि कालांतराने लुप्त होऊ शकतात. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये त्यांना केम्ब्रिज विद्यापीठात ल्युकॅसियन प्रोफेसर ऑफ मॅथमॅटिक्स या प्रतिष्ठित पदावर नियुक्त करण्यात आले, जे पूर्वी सर आयझॅक न्यूटन यांच्याकडे होते. त्यांचे पुस्तक A Brief History of Time एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये प्रकाशित झाले आणि ते विज्ञान साहित्याच्या इतिहासातील सर्वाधिक विक्री पुस्तकांपैकी एक ठरले. या पुस्तकाने सामान्य वाचकांमध्येही ब्रह्मांड विज्ञानाची गोडी निर्माण केली. त्यानंतर त्यांनी The Universe in a Nutshell two thousand and one, A Briefer History of Time two thousand and five आणि The Grand Design twenty ten यांसारखी अनेक पुस्तके लिहिली. हॉकिंग यांना त्यांच्या कार्यासाठी अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. त्यांना दोन हजार नऊमध्ये अमेरिकेचा प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम, दोन हजार सहामध्ये रॉयल सोसायटीचा कॉपले मेडल आणि एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये Commander of the Order of the British Empire C B E हा किताब प्राप्त झाला. त्यांचे निधन चौदा मार्च दोन हजार अठरा रोजी केम्ब्रिज येथे झाले. या दिवशी पाय डे पाय डे साजरा केला जातो आणि हा दिवस अल्बर्ट आईन्स्टाईन यांचा जन्मदिवसही आहे, ज्यामुळे हा योगायोग विशेष मानला जातो. त्यांच्या अंत्यसंस्कारानंतर त्यांची राख वेस्टमिन्स्टर ॲबीमध्ये सर आयझॅक न्यूटन आणि चार्ल्स डार्विन यांच्या कबरींच्या शेजारी ठेवण्यात आली. स्टीफन हॉकिंग यांचे जीवन हे जिज्ञासा, चिकाटी आणि विज्ञानाच्या प्रेमाचे प्रतीक आहे. त्यांनी केवळ वैज्ञानिक क्षेत्रातच नव्हे, तर सामान्य लोकांमध्येही विज्ञानाची गोडी निर्माण केली आणि आजही त्यांचे कार्य आणि विचार प्रेरणादायक ठरतात.